नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या काव्यांगण या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यात मी माझ्या कविता सादर करत असते, स्वरचित कविता. श्रावण महिना सुरू आहे, तर श्रावणात येणाऱ्या सण आणि उत्सवांवर एक कविता सुचली. आपण सगळेच हे सण खूप आनंदात आणि उत्साहात साजरे करत असतो, नाही का? तर हे सण मी माझ्या या कवितेत गुंफण्याचा थोडासा प्रयत्न केला आहे. बघा ही कविता कशी वाटते. श्रावणातले सण उत्सव. प्रकार आहे मोठा अभंग. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे यात देखील चार जे चरण असतात त्यात पहिल्या तीन चरणात 6 6 6 अक्षरं असतात आणि चौथ्या चरणात 4 अक्षरं, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणात यमक साधलेलं असतं. तर असा हा मोठा अभंग श्रावणातले सण उत्सव. ऐका आणि सांगा कसे वाटतात. साजरे करूया श्रावण मासात, साजरे करूया श्रावण मासात, सण उत्साहात आनंदाने. पहिला सण दिव्याच्या अवसेचा, पहिला सण दिव्याच्या अवसेचा, दीपपूजनाचा प्रकाशाचा. सोमवारी मुठ धान्य शिवा वाहू, सोमवारी मुठ धान्य शिवा वाहू, शिवा मुठ वाहू शंकराला. नव्या नवरीचे, नव्या नवरीचे मंगळा गौरीचे, नव्या नवरीचे मंगळा गौरीचे, सौभाग्य सुखाचे व्रत असे, सौभाग्य सुखाचे व्रत असे. पंचमीला पूजा, पंचमीला पूजा नागदेवतेची, कृतज्ञता त्याची मानायाची, कृतज्ञता त्याची मानायाची. शुक्रवारी पूजा जरा जिवंतिका, शुक्रवारी पूजा जरा जीवतीची, महालक्ष्मीची, बाळा आरोग्याच्या प्रार्थनेची. नारळी पौर्णिमा भावा बहिणीची, नारळी पौर्णिमा भावा बहिणीची, रक्षाबंधनाची आनंदाची.
सण भारताचा, सण भारताचा स्वातंत्र्य दिनाचा, सण भारताचा स्वातंत्र्य दिनाचा, 15 ऑगस्टचा देशभर, 15 ऑगस्टचा देशभर. कृष्ण जन्माष्टमी गोपाळ काल्याचा, कृष्ण जन्माष्टमी गोपाळ काल्याचा, सण हो कान्याचा दही हंडी, सण हो कान्याचा दही हंडी. श्रावण सांगता, श्रावण सांगता पोळ्याच्या सणाने, श्रावण सांगता पोळ्याच्या सणाने, वृषपूजनाने भावभक्ती, वृषपूजनाने भावभक्ती. अशी परंपरा, अशी परंपरा भक्तीने पूजावी, अशी परंपरा भक्तीने पूजावी, मनाने जपावी, मनाने जपावी प्रेम भावे, मनाने जपावी प्रेम भावे. तर असे हे आपले श्रावणातले सण. या श्रावण महिन्यात या व्यतिरिक्तही अजून रविवारी आदित्य राणूबाईची पूजा करतात काही जण, आणि असे बरेच सण आणखीनही असतील, पण काही निवडक जे बहुतेक करून आपण सगळे साजरे करतो ते यामध्ये गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. बरेच जण श्रावणात पुष्कळसे उपवास देखील करतात आणि हे उपवास करण्यामागे, हे सण साजरे करण्यामागे एक वैज्ञानिक कारण असं पण असू शकतं असं मला वाटतं की या दिवसांमध्ये म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये भूक मंदावलेली असते आणि म्हणून पोटाला आराम देण्यासाठी उपवास केले जातात. श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार, गुरुवार, मंगळवार असे बरेच उपवास लोक करतात, बरेच जण करतात. तर अशी ही आपली ही परंपरा आणि जी ही आपली संस्कृती आपण म्हणतो किंवा परंपरा म्हणतो या सणांना, तर हे जे आपण जपतो ते असेच आपण जपत राहिले पाहिजे. आणखीन एक कारण देखील असावं की बाहेर पाऊस पडत असतो आणि मग जास्त बाहेर पडता येत नाही, मग काय घरात असणाऱ्यांना देवाची पूजा करणं, काही प्रकारचे पदार्थ करणं, जसं नागपंचमीला आपण पुरणाची दिंड करतो, रक्षाबंधनाला नारळी भात करतो असे, आणि नारळाच्या वड्या करतो किंवा करंज्या करतो, काहीतरी नारळाचे पदार्थ करतो. तर हे असं करण्यामध्ये घरातली मंडळी गुंततात, ते आनंदाने उत्साहाने त्याच्यात सहभागी होतात आणि बाहेर कुठेही न जाता घरातच हा भावभक्तीचा आनंद श्रावणामध्ये नक्कीच लुटता येतो, नाही का?
चला तर मग असेच आनंद तुम्ही सर्वजण लुटत राहा. नमस्कार. आणि सांगा ही कविता पण किंवा हा अभंगही कसा वाटला आहे, कमेंट करा, लाईक सबस्क्राईब करा. ही लिंक कोणाला पाठवायची असेल तर पाठवा. धन्यवाद.